दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महिला भगिनींच्या वतीने, मोर्चाच्या वतीने या पूर्णा नगर परिषदेवर पाण्यासाठी मागील वीस दिवसापासून या पूर्णेकरांना निर्जळी होत आहे, त्याच्या विरोधात महिलांनी या ठिकाणी तीव्र स्वरूपाचा या ठिकाणी रोष व्यक्त करण्यासाठी नगरपालिकेवर मोर्चा काढला होता आणि त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की मागील वीस दिवसापासून नगरपालिकेच्या निव्वळ भोंगळ कारभारामुळे पूर्णेकरांना पाणी मिळत नाही. आता त्यांना पैशानं विकत घेऊन, टँकरनं पाणी विकत घेऊन त्यांना पाण्याची तहान भागवावं लागत आहे. हे फक्त यांच्या या ढिसाळ कारभारामुळे होत आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना पुन्हा एकदा सांगू श- इच्छितो की पुढच्या दोन दिवसामध्ये जर त्यांनी या ठिकाणी पूर्णा शहरातील नागरिकांना पाणी उपलब्ध करून दिलं नाही तर याच्यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलनाला त्यांना सामोरं जावं लागेल आणि याची पूर्ण जबाबदारी हे नगरपालिका प्रशासनावर राहील.
भर उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवठा योजना पूर्ण विस्कळीत झाल्यामुळं पुणेकरांना नाहक कृत्रिम पाणी टंचाईला सामोरे जावं लागत आहे. यामध्ये पुणेचे मुख्याधिकारी माननीय गुट्टे साहेब यांच्या ढिसाळ कारभारामुळे आणि नियोजन शून्य कारभारामुळे आज पुणेमध्ये पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागत आहे. तरी मी नगरपालिकेला याच्या अगोदरही दोन तीनदा फोन करूनही गुट्टे साहेबांना बोललो, त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिले, दोन दिवसात चालू होईल, तीन दिवसात चालू होईल, पाणी पुरवठा सुरू होईल असं होईल असं सांगितलं. पण गेली वीस दिवस झाले आज पुणेकरांना निर्जळी आहे. आज गोरगरीब जनता पाण्यावाचून इकडे तिकडे फिरत आहे. जवळपास आता पुण्यातले सर्वच बोर हे पाण्याअभावी कोरडे ठाक पडलेले आहेत. गोरगरीब जनतेला विनाकारण पैशाचा चुराडा करून
तुमची भूमिका काय आता पुढे?
पैशाचा चुराडा करून टँकर पाणी विकत घ्यावं लागत आहे. पाण्याचे टँकर आज बघ आज घडीला दीड हजार दोन हजार रुपयाला टँकर पडत आहे. प्रत्येक माणसाजवळ पैसे नसतात. तरी पण मी या प्रशासनाला अशी विनंती करतो, मोटरचा पंप जेव्हा ज्यावेळेस दुरुस्त होईल त्यावेळेस दुरुस्त होऊ द्या, पण उडवाउडीची उत्तरं न देता आज संध्याकाळपर्यंत प्रत्येक वार्डामध्ये नगरपालिकेतर्फे पाण्याच्या टँकरनं तरी पाण्याची सुविधा करून द्या, ही नगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो. आणि त्यांनी आमच्या मागणीची दखल घेऊन आज दुपारी किंवा संध्याकाळपर्यंत नगरपालिकेचे टँकर, पाण्याचे टँकर प्रत्येक वार्डामध्ये पोहोचती करावे ही तुम्हाला विनंती आहे. अन्यथा जर दोन दिवसामध्ये नगरपालिकेचा नळाचा जर सोर्स सुरू झाला नाही तर तुम्हाला यापेक्षा जास्त रोषाला.